आरक्षणासाठी निघणारे मोर्चे, आंदोलनं, त्या माध्यमातून केले जाणारे दावे प्रतिदावे, त्यानंतर निर्माण होणारे वादविवाद, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट पुन्हा पुन्हा चर्चेत येते आणि त्याची पुन्हा पुन्हा चर्चा होते, ती गोष्ट म्हणजे मंडल आयोग. याच मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसींना आरक्षण देण्यात आलं. भारताच्या आरक्षण धोरणाच्या इतिहासातला हा एक महत्त्वाचा टप्पा होता. त्यामुळे मंडल आयोग नेमकं कसं तयार झालं, त्यामध्ये कुणाकुणाचा महत्त्वाचा रोल होता आणि या आयोगाच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरक्षण कसं देण्यात आलं, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव सुधीर, लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. मंडल आयोग म्हणजेच सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आयोग, याला इंग्रजीमध्ये socially and educationally backward classes commission असं म्हटलं जातं. भारताच्या आरक्षण धोरणाच्या इतिहासातला हा फार महत्त्वाचा टप्पा होता, कारण या आयोगाची स्थापना जी होती ती सामाजिक न्याय आणि मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी करण्यात आलेली होती. मंडल आयोग म्हणजे नेमकं काय, तर मंडल आयोग हा भारत सरकारने नेमलेला एक महत्त्वाचा आयोग होता, ज्याचा मुख्य उद्देश होता तो सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांची म्हणजेच अदर बॅकवर्ड क्लासेसची, ओबीसींची ओळख पटवणं, त्यांच्यासाठी सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमध्ये आरक्षणाची शिफारस करणं आणि या माध्यमातून या वर्गाची उन्नती घडवून आणणं हा उद्देश आयोगाचा होता. आयोगाचे अध्यक्ष होते बिंदेश्वरी प्रसाद मंडल म्हणजेच बी पी मंडल. म्हणूनच या आयोगाला पुढं मंडल आयोग असंच म्हटलं जाऊ लागलं. बी पी मंडल हे बिहारचे मुख्यमंत्री सुद्धा राहिलेले होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली या आयोगानं काम केलं. या आयोगानं डेटा कलेक्ट केला आणि अहवाल तयार झाला. या आयोगाची पार्श्वभूमी काय होती, हा निर्णय घेण्याची पार्श्वभूमी काय होती, तर भारतात स्वातंत्र्यानंतर आरक्षण धोरण मुख्यतः अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी मर्यादित होतं. एकोणीसशे तेहतीसच्या म्हणजेच ब्रिटिश एरामधल्या कम्युनल अवॉर्डपासून या आरक्षणाची सुरुवात झालेली होती आणि इतर मागासवर्गीय जे होते, इतर ज्या जाती होत्या त्यामध्ये सामाजिक आणि आर्थिक आणि शैक्षणिक त्यांचं जे मागासलेपण होतं ते दुर्लक्षित होत होतं. त्यामुळे एकोणीसशे त्रेपन्नमध्ये काका कालेलकर आयोग नेमण्यात आला. या आयोगानं दोन हजार तीनशे नव्याण्णव मागास जातींची यादी तयार केली, पण तो अहवाल लागू झाला नाही, कारण तो जाती आधारावर अवलंबून होता आणि केंद्र सरकारने त्यावेळेला तो नाकारला होता. पुढे औद्योगिकीकरण आणि जागतिकीकरणामुळे जो मागास वर्ग होता तो अधिक मागास होत गेला आणि त्यामुळं त्यांच्यासाठी तरतुदी करणं ही त्यावेळची सामाजिक गरज बनत गेली. दुसरं म्हणजे जनता पक्षाच्या निवडणूक घोषणापत्रात मागासवर्गीयांना न्याय देण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. आणि तिसरं म्हणजे दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये म्हणजेच कर्नाटकमध्ये, तामिळनाडूमध्ये ओबीसींसाठी आरक्षण आधीपासून अस्तित्वात होतं. या तिन्ही गोष्टींचा परिणाम होत होता, राष्ट्रीय स्तरावर दबाव वाढत होता आणि त्याचमुळं एकोणीसशे सत्याहत्तरला जनता पक्षाला ज्यावेळेला निवडणुकीत विजय मिळाला आणि मोरारजी देसाई पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांच्या सरकारनं ओबीसींच्या मागासलेपणावर आधारित दुसरा आयोग नेमण्याचा निर्णय घेतला.
आयोगाची स्थापना कधी झाली तर एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी आयोगाची स्थापना झाली. काही ठिकाणी वीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर असाही उल्लेख आहे, घोषणा झाल्याचा तो उल्लेख आहे, पण अधिकृत जी स्थापना आहे ती एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये झाली. तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या जनता पक्षानं हा आयोग नेमला. आयोगानं एकतीस डिसेंबर एकोणीसशे ऐंशीला आपला अहवाल राष्ट्रपतींना सादर केला. या अहवालात ओबीसींच्या लोकसंख्येचं जे प्रमाण आहे ते बावन्न टक्के असल्याचं सांगितलं गेलं आणि त्या माध्यमातून सरकारी नोकऱ्यांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस केली गेली. त्यामुळे एस सी, एस टी आणि ओबीसी असं एकोणपन्नास टक्के, साडे एकोणपन्नास टक्के आरक्षण झालं. मंडल आयोगाने अकरा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक निर्देशकांवर आधारित हे मागासलेपण निश्चित केलं होतं. यामध्ये जात होती, उत्पन्न होतं, शिक्षण होतं, या सगळ्या पातळींवर या मागासलेपणाचा अभ्यास केला गेला होता. त्यामुळं पुढे तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती ओबीसीमध्ये आहेत आणि तशी यादी तयार झाली, अहवाल तयार झाला. मंडल आयोगाच्या शिफारशी एकोणीसशे ऐंशी मध्ये सादर झाल्या, पण त्याची अंमलबजावणी ही त्यावेळेला तत्काळ झाली नाही. एकोणीसशे नव्वद मध्ये पंतप्रधान व्ही पी सिंह यांच्या नेतृत्वाखाली जनता दलाच्या सरकारनं मंडल आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्या आणि सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी ओबीसींसाठी आरक्षण लागू करण्याची घोषणा करण्यात आली. यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नरसिंह रावांचं सरकार होतं, त्यावेळेला ओबीसी मधील आर्थिकदृष्ट्या कमकुवत गटांसाठी म्हणजेच क्रिमी लेअरसाठी काही निकष ठरवण्यात आले आणि जेणेकरून गरजूंपर्यंत हा फायदा पोहोचेल अशी तरतूद करण्यात आली. मंडल आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीला त्यावेळेला मोठा विरोध सुद्धा झाला होता, विशेषतः उच्चवर्णीय गटांकडून त्यावेळेला तो सगळा विरोध झाला होता आणि यामुळे देशभरात निदर्शनं आणि हिंसक आंदोलनं सुद्धा झाली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं एकोणीसशे ब्याण्णव मध्ये इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकारच्या खटल्यात मंडल आयोगाच्या शिफारशींना कायदेशीर मान्यता दिली, पण काही अटी सुद्धा लावल्या. त्यामुळे ओबीसी मधील क्रिमी लेअर जो होता, आर्थिकदृष्ट्या सधन जे लोक होते त्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार नाही आणि एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वर नसावं असं कोर्टानं त्यावेळेला म्हटलं. एकूणच मंडल आयोगामुळे ओबीसी समुदायांना सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिनिधित्व त्या आरक्षणाच्या माध्यमातून मिळालं. यामुळे भारतात सामाजिक आणि राजकीय बदल मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले आणि ओबीसी समुदायांचं राजकीय महत्त्व जे आहे ते वाढलं. त्यानंतर महाराष्ट्रात हे जेव्हा आरक्षण लागू झालं तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाची टक्केवारी आहे ती कशी कशी आहे ते समजून घेऊ. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर महाराष्ट्रामध्ये नेमकं आता सध्या किती आरक्षण आहे आणि ते कसं कसं आहे, किती किती टक्क्यांमध्ये, ते आपण ग्राफिक्समधून समजून घेऊ. अनुसूचित जातींसाठी ज्यामध्ये बौद्धांसह एकोणसाठ जाती आहेत त्यांना तेरा टक्के सध्या आरक्षण आहे. अनुसूचित जमातींसाठी ज्यामध्ये सत्तेचाळीस जाती आहेत त्यांना सात टक्के आरक्षण आहे. त्यानंतर ओबीसींसाठी ज्यामध्ये तीनशे सत्तरपेक्षा जास्त जाती आहेत आता त्यांना एकोणीस टक्के आरक्षण आहे. विशेष मागास प्रवर्ग जो आहे एस बी सी ज्याला म्हटलं जातं त्यांना दोन टक्के आरक्षण आहे. त्यानंतर विमुक्त जाती ज्यामध्ये विजे चौदा जाती येतात त्यामध्ये तीन टक्के त्यांना आरक्षण आहे. त्यानंतर भटक्या जमाती ज्यांना एन टी बी म्हटलं जातं, ज्यामध्ये पस्तीस जाती आहेत, त्यांना अडीच टक्क्यांचं आरक्षण आहे. भटक्या जमाती ज्यांना एन टी सी म्हटलं जातं, धनगर ज्यामध्ये येतात प्रामुख्यानं, त्यांना साडेतीन टक्के आरक्षण आहे. भटक्या जमाती ज्यामध्ये एन टी डी ज्याला म्हटलं जातं, वंजारी समाज प्रामुख्यानं येतो, त्यांना दोन टक्के आरक्षण आहे. आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दहा टक्के आरक्षण आहे. एकूणच हे आरक्षणाचं सगळं चित्र असं स्पष्ट झालं. मंडल आयोग नेमकं काय होता ते सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा रिपोर्ट नेमका कसा वाटला आहे त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करा आणि लोकमतला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते आधी करा आणि पाहत रहा लोकमत.